जय महाराष्ट्र. कसे आहेत सगळेजण? कसं चालेल नवीन वर्ष सगळ्यांचं? गप्पा मारायला आली आहे 5 मिनिटं ब्रेक टाकून परत पुन्हा. आता माझे जेवढे सगळे फेसबुकला आहेत कनेक्टेड 5000 आणि जे मला टॅग करतात आणि बाकी इतर सोशल मीडिया, न्यूज चॅनल याच्यावरतून जरा जे सध्या महाराष्ट्रामध्ये जे चाललेलं आहे ते सगळेजण त्या बाबतीमध्ये म्हणजे अवेअर आहेत काय चाललंय सगळा प्रकार. विरोधक जरी असल्या तरी आम्ही सगळेजण त्यांना चित्राताई, चित्रा काकू म्हणून म्हणत होतो, पण आता नव्याने बारसं झालेल्या आपल्या चित्रुताई, तर त्यांचा जो पब्लिसिटी स्टंट आहे तर तो कसा चुकीचा झाला किंवा जो होतो आहे, तर त्या रोज त्यांचं स्वतःचं जे वाक्य आहे ते कसं कॉन्ट्राडिक्ट करतात, तर किंवा त्यांची पब्लिसिटी स्टंट आहे तर ती पण कशी एकदम तोडून मोडून करतात, कधी पोलिसांना, कधी कोणाला, कधी कोणाला, काय काय बोलतात, त्याच्यावरती जरा 5 मिनिटं आपण बोलूयात. मी एका चॅनलला वाचलं, चित्राताई म्हणतात की हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे आणि इथे मी नंगानाच चालू देणार नाही. मला ना ह्या ढोंगीपणावरती इतकं हसायला येतं चित्रा वाघ यांच्या. माझा त्यांना एक प्रश्न आहे, जेव्हा त्याच छत्रपती शिवाजी महाराजांचा त्यांच्याच राज्यामध्ये त्यांच्याच पक्षाच्या लोकांकडून अवमान केला जात होता तेव्हा ह्या कुठल्या बिळामध्ये लपून बसल्या होत्या? तेव्हा त्यांनी हे का म्हणाले नाहीत की हे भाजपच्या लोकांकडून हा जो सगळा नंगानाच चाललेला आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा जो अवमान चालू आहे तर तो मी इथे चालू देणार नाही, असं त्या म्हणाल्या का? नाही. तेव्हा त्यांनी निषेध तरी व्यक्त केला का ज्यांनी ज्यांनी अवमान केला अशा लोकांचा? असो, कारण त्यांचं सगळं इतकं सोयीस्कर चाललेलं आहे. सगळं बोलायच्या आधी उर्फीच्या वरती तर नंतर येणार आहे. मी ज्या दोन गोष्टी विसरल्या होत्या म्हणजे माझ्या सोशल मीडियावरती व्यक्त व्हायच्या, आता एक अर्धा तासापूर्वी आनंद चितळे काका यांची एक पोस्ट वाचली, तर त्या पोस्टमुळे मला लक्षात आलं की आपणही कधी कधी इतरांना काही गोष्टी दाखवण्यामध्ये, सांगण्यामध्ये आपण चुकतो, तर तशीच माझीही चूक झाली. आणि आनंद काका thank you की तुमच्यामुळे मला ते ॲटलिस्ट कळलं तर की आपण हाही मुद्दा घ्यायला पाहिजे होता आपल्या लाईव्हमध्ये. 31 डिसेंबरला एक तरुणी दिल्लीमध्ये तिचा अपघात होतो आणि त्या ज्यांच्याकडून अपघात झाला ते भाजपचे पदाधिकारी, त्यांच्या गाडीने 12 किलोमीटर ती तरुणी अक्षरशः तिच्या अंगावरचे कपडे फाटून, तिची जी त्वचा आहे ती त्वचा फाटून ती गाडी त्या तरुणीला 12 किलोमीटर फरफटत घेऊन जाते. याच्यावरती देशातल्या कुठल्या तरी महिलेनी निषेध व्यक्त केलेला आहे का भाजपच्या किंवा खुद्द चित्रा वाघ यांनी? आपण महाराष्ट्रापुरतं बोलूया, चित्रा वाघनी तरी काही बोलले आहेत का त्याच्याबद्दल? उलट त्याच सगळ्या गोष्टीमध्ये ती तरुणीनं काय ड्रिंक केली आहे का, त्या तरुणीचं काय, तिच्याबद्दल सगळं बोललं जात आहे, पण त्या पदाधिकाऱ्याबद्दल कोणी बोललं जात नाही. का? कारण तो भाजपचा पदाधिकारी आहे म्हणून. किती सिलेक्टिव्ह आहेत ना चित्रा वाघ. बरं, त्याच्यानंतर हरियाणाचे स्पोर्ट्स मिनिस्टर संदीप सिंग यांनी एका महिला कोचला म्हणजे एक अभद्र मागणी केली की तू ह्या सगळ्या गोष्टी करू नकोस, तू माझ्यासोबत म्हणजे असं कर तसं कर, तर मी तुला हे देतो, मी तुला ते देतो. त्याच्यावरतून चित्रा वाघ काही बोलल्या का? ज्या संजय राठोडच्या मॅटरमध्ये ज्या ठाकरे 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 करून ऊर बडवत होत्या, तर मग आपल्याच पक्षाच्या एका मंत्र्यांनी एका महिलेला अशी घाणेरडी मागणी केली, त्याच्यावरती त्यांनी काही निषेध व्यक्त केला का? किंवा त्याला म्हणाल्या का की तू तुझा राजीनामा दे वगैरे म्हणून? नाही. ढोंगी एक नंबरची. आणि आता त्या काय म्हणाल्या की मी हे सगळं चालू देणार नाही, कपडे कसे घालावे कसे नाही. त्याच्यानंतर त्या काय केल्या, पोलिसांकडे गेल्या. कोणी उर्फी जावेदनी कपडे कसे घालावे याच्यावरती त्यांनी मस्त छान पत्रकार परिषद घेऊन व्हिडिओ करून सगळं करून त्यांनी सगळ्या लोकांच्या पुढे मांडलं. त्या म्हणतात की कपडे कसे घालायला पाहिजे कसे नाही घालायला पाहिजे हे त्या ठरवणार. बरं, चला आपण एक सेकंदासाठी म्हणूयात की ती त्यांची मुलगी किंवा आई वगैरे म्हणून समजा हे ठरवलं, पण तुम्हाला हे अधिकार दिले कोणी की तुम्ही कुठल्या तरी मुलीनी महिलेनी कपडे कसे घालावे, तिने कसं राहावं? आता ह्या पोलिसांकडे गेल्या, पोलिसांना परत म्हणतायत की तुम्ही त्याच्यावरती काही कारवाई करता का हे का? कारण तर ना चित्रा वाघ यांना माहिती नाही की कायद्यामध्ये कोणी कसे कपडे घालावे हे कुठेही तरतूद नाहीये. हा, पण कसं असेल की त्या त्या ठिकाणी त्या त्या क्षेत्रामध्ये शोभेल असे कपडे घालावे हे असं कोणीही सांगतं, त्या त्या कामाच्या ठिकाणची ही पद्धत असते किंवा एखादा नियम असतो, ते आपण समजू शकतो त्या त्या कामाच्या ठिकाणचे. आता ती ज्या क्षेत्रात आहे ती तसे कपडे घालतीये, तर याच्यामध्ये त्या म्हणतात की नंगानाच. बरं, आता अमृता फडणवीस, त्याच्यानंतर ती केतकी चितळे, त्याच्यानंतर ती कंगना रणावत, हिचे सुद्धा काही कपडे आहेत जे आम्हाला पटत नाहीत त्यांनी घातलेले. का? कारण तर त्या एक महाराष्ट्राला रिप्रेझेंट करणाऱ्या एखाद्या नेत्याच्या पत्नी आहेत म्हणून, किंवा आपली एक महाराष्ट्राची संस्कृती हे त्यांचं म्हणणं आहे म्हणून. मी तर एका कॉर्पोरेट सेक्टरमध्ये काम करते, मी सुद्धा सगळ्या प्रकारचे कपडे घालते.
तर त्या म्हणतात की हे असे कपडे घालू नये, तसे कपडे घालू नये. मग अमृता फडणवीसांनी जेव्हा ते त्यांच्या पूलमधले कपडे जे आहेत, तर ते अंतर्वस्त्रातले सारखे कपडे जे आहेत, तर ते पूलमधले कपडे घालून त्यांनी जे फोटो शेअर केले त्याच्यावरती त्यांनी निषेध व्यक्त केला का, किंवा त्याच्यावरती काही बोलल्या का की बाई तुम्ही असे कपडे घालू नका म्हणून? बरं, घातल्या तर नाहीत, म्हणजे अशा बोलल्या तर नाहीत, पण मग दुसऱ्यांच्या बाबतीमध्येच हे का होतं? तेव्हाच तुमचं संस्कृती, तुमचं ज्ञान का उफाळून येतं? त्याच्यामध्ये अजून एक गोष्ट, चला केतकी आणि चितळे तर काय त्यांना तर तुम्ही ते सुपारी देऊनच ठेवलेलं आहे की कुठल्याही गोष्टीवरती बोलायचं वगैरे, तर त्याच्यावर मी पुढे काही बोलणार नाही. त्यांनी पोलिसांकडे गेल्याच्या नंतर त्या म्हणतात की तक्रार दाखल करा. कायद्यामध्ये IPC 294 आहे, तर त्या IPC 294 मध्ये जर तुम्ही म्हणजे ऑफसीन ज्याला म्हणतो आपण, तर तुम्ही एखाद्या सार्वजनिक ठिकाणी जर तुम्ही काही अश्लील चाळे करत असाल तर ते त्याच्यावरती केस वगैरे दाखल होऊ शकते त्या तुमच्या 294 वर. आता बघा, मी बाकीचं माझ्याकडे खूप व्हिडिओ आहेत, एक पेनड्राईव्ह करायचे म्हटलं ना तर 25 पेनड्राईव्ह तर नक्कीच होतात बरं. तर हे सगळ्या भाजपच्या लोकांचे. तर आता मी एक छोटासा व्हिडिओ दाखवते, इथे पाठीमागे लिहिलेलं आहे.
आता त्या व्हिडिओमध्ये तिचे जे असे हात वगैरे होते आणि बाकीच्या सगळ्याचे हावभाव, तर ह्याच्यावरती बरं त्यांच्याच पक्षाच्या कार्यक्रमामध्ये हे असल्या प्रकारचे हे नाच चालू होतात, त्याच्यावरती त्या काही म्हणाल्या का? बरं म्हटल्या नाहीत. आता तुम्हाला मागे एक आठवण करून देऊ इच्छिते. एक आपल्या महाराष्ट्रामध्ये खासदार आहेत, तर ते ना मी आता पूर्ण ऍक्शन करून दाखवत नाही, ते असा हात धरून त्यांचं ते असतं याच्यात दम नाही त्याच्यात दम नाही, त्या सगळ्या इतरांचा दम काढतात आणि त्यांची जी ऍक्शन आहे, तर अशा गोष्टींवरती 294च्या अंडर जे आहे तर कोणीतरी तक्रार त्याच्यावरती दाखल करू शकतं. तर त्या त्याला म्हणाल्या का की बाई तुम्ही असं करू नका, तो याचा दम त्याचा दम, ही अशी ऍक्शन करून तू असं काढत जाऊ नकोस म्हणून, त्याच्यावरती काय बोलल्या का? बोलत नाही. इतक्या इतक्या कशा काय म्हणजे दुतोंडी बाई आहेत. आणि ह्या महिलेचा मी तुम्हाला व्हिडिओ तो याच्यासाठी दाखवला. गौतमी पाटीलच्या बद्दल वगैरे सुद्धा ही ते म्हणजे तिच्या याच्यावरती बॅन आणा, हे आणा, ते आणा, कोण्या कोण्या लोकांनी बोलले, मला त्याच्यात जायचं नाही, त्याच्याबद्दल मला बोलायचं नाही. पण मग ह्या ज्या बोलतात ना की ऑप्सिन बद्दल वगैरे, म्हणजे त्या त्या कायद्याच्या अंतर्गत वगैरे समजा तुम्ही तिच्यावरती कारवाई करा, कोणावरती, त्या उर्फीवरती वगैरे. बरं, तुम्हाला कायद्याचं एक तर ज्ञान नाही, कायद्याचं ज्ञान घ्यायचं नाही आणि त्याच्याबद्दल उगाचच उठसूट कोणाकडे पण जायचं. अरे सरकार तुमचं आहे, तुम्ही जा, तुम्ही तिच्यावरती बोला. आणि त्याच्यानंतर काय बोलतात की तू दिसेल तिथं थोबाड फोडेल का? तुम्हाला अधिकार दिलाय कोणी कायद्याने कोणाचं पण उठून कुठेही थोबाड फोडायचं? जेव्हापासून हे ईडी सरकार आलेलं आहे तेव्हापासून ह्यांचे मंत्री, यांचे आमदार, यांचे खासदार, ही चित्रा वाघबाई सगळे कोणाचं ना कोणाचं तरी हातपाय तोडायचे, कोणाचं ना कोणाच्या तरी थोबाडीमध्ये मारायचं, ह्या सगळ्या गोष्टी चालू आहेत. बर, पुढे आता अजून येते. ह्या चित्रा वाघ ह्या जागतिक स्तराच्या एकमेव महिला नेत्या, स्वयंघोषित महिला नेत्या. आता त्यांच्याच पक्षातला एक पदाधिकारी ज्या बाईवरती घाणेरडे कृत्य केलं आणि तिला सोडून दिलं, जे पण काही आहे तिचं, तर त्या बाईचं नाव निर्मला यादव. ही बाई रोज लाईव्ह येऊन ती तिची व्यथा मांडते आहे. ती चंद्रकांत पाटील यांच्याबद्दल बोलते. चित्रा वाघ यांनी त्या निर्मला यादवसाठी काही बोलल्या का? नाही बोलल्या. का नाही बोलणार? कारण तर तो त्यांच्याच इथला, तो श्रीकांत त्यांचाच पदाधिकारी आहे, त्याला पदावरून काढून टाकलं ठीक आहे, पण बाकीचं त्याला न्याय कधी देणार आहेत? त्या रिंकी बक्सला कधी न्याय देणार आहेत? हा, आणि ते त्यांच्या जे संदीप सिंग आहे ज्यांनी सेक्शुअल मागणी केली काहीतरी, त्याच्याबद्दल कधी बोलणार आहेत? नाही बोलायचं. उठ सूट महाराष्ट्रामध्ये काही गोष्टी होत असतील तर ही बाई लगेच माहिती आहे का सगळ्यांच्या पुढे यायचं आणि बोलायचं. आता ठाकरे सरकार नाही, 11 लोकांनी 16 वर्षाच्या मुलीवरती पालघरमध्ये आता बलात्कार केला मागे, ज्याच्याबद्दल मी मागच्या माझ्या लाईव्ह मध्ये बोललेली होती, त्याच्याबद्दल त्यांनी बोलल्या का? ज्या संजय राठोडच्या नावाने नुसत्या ठणा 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 बोंबलल्या, ठाकरे ठाकरे करून ऊर बडवला, त्याच संजय राठोडच्या बाजूला बसून हे करतात मंत्रिमंडळामध्ये सत्तेचा उपभोग घेतात.
हे आमच्या गावाकडे म्हणतात अशी लोक आहेत ना, दुतोंडी मांडूळ असतं, ते दोन्ही साईडनं म्हणजे त्याचं ते तोंड चालवतं, अशी ही बाई आहे. जिथं काय स्वतःचा फायदा दिसतो तिथं ही चित्रावाघ बाई जाते. खरंच काय, जेव्हा ही बाई राष्ट्रवादीमध्ये होती, मी राजकारणामध्ये अशी अधिकृतपणे मी ऍक्टिव्ह होते, मी ह्या बाईला बघत होती, ही कशा पद्धतीने ही तिची मतं मांडते, ही कशा पद्धतीने बोलते. आमच्या मराठवाड्यामध्ये ना म्हण आहे, म्हणजे सगळीकडेच महाराष्ट्रामध्ये, काय होतीस तू, काय झालीस तू, अगं वेडे कशी तू वाया गेलीस तू, असं समथिंग काहीतरी आहे. आता ते माझं चुकलं पण असेल कदाचित. तर ह्या असे सगळे प्रकार आहेत. ह्या बाईला थोडंसं वाटतंय का की आपण काय बोलतोय, बरं ही लाईव्ह होते, पत्रकार परिषद घेते, हिच्याबद्दल कोणी हिला सपोर्ट करत नाही. हा बरं, गृह खातं तुमच्याकडेच आहे, पोलीस यंत्रणा तुमच्याकडेच आहे, सरकारही तुमच्याकडे आहे, तरी ही बाई येऊन बोंबा मारते. त्या उर्फीने ती उर्फीला म्हटले होते की मी तुला जिथं भेटेल तिथं मी तुझ्या थोबाडीमध्ये मारते म्हणून. तर ती पोरगी काल दिवसभर सगळीकडे फिरत होती, आजही ती दिवसभर एअरपोर्टकडे कुठे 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 फिरली. नुसत्या फक्त पोकळ बाता आहेत ह्या बाईच्या, ही काय करू शकत नाही. आता त्या भगव्या रंगावरून सगळे लय हसतात माहितीये मला, ते भगवा रंग असं रंग तसं रंग म्हणून त्याच्यावरतून पण ह्या लोकांनी बायकॉट करा, असं करा, तसं करा, अमकं करा, ढमकं करा. मला ना जरा एक डोक्यातले प्रश्न पडायला लागलाय, तो म्हणजे संतूर साबण पण भगव्या रंगाची असते बरे, आणि तिला आंघोळ करण्यासाठी वापरतात बरेच लोक. आता पुढे मी काहीच बोलणार नाही, तुम्ही सगळे मला फोन करून माहितीये का मला ताई असं ताई तसं करतात, त्याच्यामुळे त्या साबणाचा उपयोग कसा होतो, कुठे कुठे होतो, मी काही बोलणार नाही, तुम्ही सगळे खूप शहाणे आहेत. अजून ह्यांच्या नेत्यांकडून किती लोकांचं शोषण झालं, किती महिलांचं शोषण झालं, त्याच्याबद्दल कधी बोललात की हा कधी बोलणार आहेत का? चित्रा काकू, माझ्याकडनं तुमच्याबद्दल असं बोलणं असं भरमसाठ आहे, पण ना काय ना असं तुम्ही असं येत नाहीत असं माझ्या समोर किंवा बरं मी तुम्हाला त्यांना फोनही केला होता, ते माझे फोनही उचलत नाहीत. आता मी असं ऐकलं की दोन, कारण मी ती बघितली नाही बातमी, मला कोणाकडून तरी कळलं की ते 2 दिवसापूर्वी त्या सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीच्या निमित्तानं त्यांनी काहीतरी कोणातरी उपदेश केले कपडे घालण्यावरून कशावरून कशावरून काहीतरी त्या म्हटल्या. तर मला ना सावित्रीबाई फुले यांच्यावरती ना एक वाक्य बोलायचं आहे. जेव्हा त्यांनी भारतातल्या पहिला शिक्षिका म्हणून जेव्हा त्या संघर्ष करायला लागल्या त्यावेळेस इंग्रजांचं राज्य होतं. इंग्रजांच्या बायका कसे कपडे घालतात हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही, परंतु त्यांनी त्यांची जी क्रांती आहे, त्यांचा जो संघर्ष आहे की माझ्या भारतातल्या महिला शिकल्या पाहिजे किंवा माझ्या भारतातल्या तरुणी ह्या सुशिक्षित झाल्या पाहिजे, तर त्या लोकांचे कपडे दुर्लक्षित करून त्यांनी समाज प्रबोधनाचं एक काम हाती घेतलं आणि त्याच्यामध्ये त्या सक्सेस सुद्धा झाल्या.
तर तुम्ही तुमच्या तोंडातून सावित्रीबाई फुले यांचं नाव घेताना किंवा त्यांचे एक्झाम्पल देत असताना थोडासा विचार करत जा. मला एवढंच इथं म्हणायचं आहे. चला, येते मी. जय महाराष्ट्र.